वर ढेग्याला लागली कळे, पाणी ठेम ठेम गळे, फिरूया राणे गाऊया गाणे एकाच मेकाच संगे. कोण बसलाय रे इथं? अरे कॉलेजचा पोरगा दिसतोय की. कोण येणार आहे काय मैत्रिणी एखादे?
हा.
चालेल. अरे इसी आलो.
काय आलंय आता? काय करायचं? कसं असतंय सांगतो. आता फोन कोणाचा आला अजून? हा बोल पिंट्या, बोल बोल. अरे असू दे कुठं तर, मी तुला काय करायचं आहे? काय बसलोय मी रानात. तुला जास्तीत जास्त इथून पुढे तीस मिनिटात तयारी करायला लागणार आहे. कशाची बी कर, तुला नंतर कळेल कशाची तयारी करायची. ठेवू पण तू येणार आहे का नाही? तर नाही येत का? बर जा तू, तीस मिनिटांना इथे येणारच माझ्यापाशी. हा ठेव ठेव. नको नको नको, चांगलं काम करतोय आपण. काय आपण. माझं काय धाडस वाढत नाही.
अरे काय झालं मर्दाच्या, काय झालं? सक मग तर बघतोय अर्धा तास झालं, ते ग्लास उचलतोय ठेवतोय पाया पडतोय, काय नेमकं तो करायचं आहे काय?
तुम्ही कोण?
अहो हे करायला लागलाय काय तुम्ही?
तुम्ही इथं कशाला आलाय मला सांगा.
अहो तुम्ही हीच बघतोय मी तुमचं कवाय धरणं.
तुम्हाला पेज आहे का?
अहो किती आहेत शिस्ते, ह्याच्या आधी तुम्ही प्यालाय, आता प्यायला लागलाय, बाटली दिसते ही बाटली पाणी दिसते.
ए ए बाबा, असू दे असू दे असू दे माझं. तुला पेज आहे का?
अहो तुम्ही आधी प्या, ते किती शिस्ती असेल. ह्याच्या आधी कुठली प्यालाय का नाही तुम्ही?
अहो मस्त मॅकडॉल पेलोय, आर एस पेलोय, रम पेलोय, बोडका पेलोय, लय काय काय दारू पेलोय.
मग तेवढी शिस्ती लय आहे का तुम्हाला?
कसली ती ब्रिटिश कॉस पेलोय, फ्रेंच कॉस पेलोय.
मग ही तुम्हाला पी वाट ना आता
पेज धाडस होय नाही.
का धाडच का होईना?
चार दिवस झालं येतोय, मिक्स करतोय, वततोय आणि मग जातोय. याचा ब्रँडच वेगळा आहे हो.
वेगळा म्हणजे नेमका कसला आहे हो?
अहो लय वेगळा ब्रँड आहे.
मग अशा वेगळा म्हणजे आता वेगळी पहिली एवढी पेलू तेवढी पेलू,
मी पेलोय तरी पण माझं धाडस होईना.
मग आता धाडच होईना, आधी पेला ह्याच्या सगळ्या दारू पेलू म्हणताय तुम्ही.
हो, आपण आताचा विषय जरा वेगळाच आहे.
अहो, वेगळा म्हणजे नेमकं काय आहे?
भावकीत एक जणानं बंगला बांधलाय आणि एक जणानं फॉर्च्युनर गाडी घेतली, म्हणून मी दारू प्यायला बसलोय.
बर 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 बर, म्हणून प्यायला बसलाय.
हा,
काय अवघड आहे मर्दाच्या हो.
पण माझ्यानं काय ही गलास प्यायचा होईना. बघताय का? हो का बघा, एकदा दाखवतो तुम्हाला.
मला नाही पिऊ वाटत.
पहिली पहिली तुम्ही जास्त पेलाय का?
मी अरे उतरूच दिली नाही मी.
मग त्यात किती लय वे- बे- पे- लय टाकले बिकले का?
यात नाईन्टी आहे फक्त.
अहो त्यात पाणी कमी वाटतंय.
त्याला धाडस लागतं प्यायचं, तुमचं काम नाही. पाणी पाणी पा बघतो थांबा.
ए हे पाणी जरा होतं मग पिऊन धावतो कशी प्यायची.
तुमचं धाडस नाही ते.
एका मिनिटात खाली गलास.
तुमचं धाडस नाही.
अहो खाली.
पाणी खाली गेलं काय?
अहो के मापायची पाहिजे असं काय मूर्खावानी तुम्ही दारू पिता कोणास ठाव.
आता एकदा दाखवतो धाडस होतंय का बघतो. तुम्ही तुम्ही माझ्या आलाय जवळ जरा धाडस वाढलं तर वाढलं.
बघा बरं बघा होतंय आता. बघा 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 बघा, हो शंभर टक्के वाढणार. हे असं काय अहो,
नाही, माझ्यानं तर पिणं होत नाही बा.
आयला अवघड झालं बघा मग आता काय.
तुमच्यात आहे का धाडस?
धाडच काय तुम्हाला एका मिनिटात पिऊन जाऊ का?
हा, दाखवा पिऊन, दाखवा पिऊन.
आ कसा झाला मोकळा.
आता तुला राम राम शेवटचा.
राम राम.
मी तू काय सांगत होतो ऐकलंच नाही माझं.
आता तुम्हीच म्हणताय माझं धाडस म्हणून तुम्हाला पिऊन धावली म्या.
अरे बाबा, पण माझ्या शेजारच्यानं बांधलाय बंगला आणि घेतल्या गाडी फॉर्च्युनर.
बर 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 बर.
मग दारू पिऊन पिऊन काय मी मरण म्हणून मी डाळिंबावरच रोगर आणून त्यात मिसळलं होतं.
रोगर आणलं होतं.
हा, तू ते रोगर प्यालाय. मर आता जातो बाई, कोणाला सांगू नको माझ्या संग बसला होता म्हणून.
आय काय. अ,
जा आता, रा, राम राम. आता उद्या भेटू, उद्या उद्या भेटू. आता जावा जावा, आता जावा जावा, मरा जावा तिकडे आता.